इतर पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांना भाजपमध्ये प्रवेश देताना भाजपचा नैसर्गिक युतीमधील मित्रपक्ष शिवसेना दुखावली जाणार नाही याची काळजी भाजप नक्की घेईल अशी अपेक्षा शिवसेनेचे मंत्री uday samant यांनी व्यक्त केली आहे. Zee 24 तासच्या टू the point या विशेष मुलाखतीमधून त्यांनी आपल्या पक्षाची भूमिका मांडली आहे.
तुमच्याकडनं काळजी घेतली जाते पण भाजप काळजी घेत नाहीये.
100% काळजी घेतली जाते. परवा नाही, भाजप असं म्हणणार नाही मी, हा रोज देवेंद्रजींवर व्यक्त करणार नाही, परंतु आता मी जसं सांगितलं की आटपाणीचा
पण भाजप घेत आहे का तेवढी काळजी? रवींद्र चव्हाण, चला देवेंद्र फडणवीस पक्षाचे अध्यक्ष नाहीत, रवींद्र चव्हाण आहेत प्रदेशाध्यक्ष.
नाही, रवींद्र चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष आहेत.
जी.
प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करत असताना अनेक कार्यकर्ते त्यांना भेटत असतील, अनेक आमदार त्यांना भेटत असतील.
हं.
प्रत्येकाच्या आमदाराचं भाजपाच्या अस्तित्व टिकावं ही प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची भूमिका असेल.
हं. हं.
पण त्यांना देखील तुमच्या माध्यमातून मला विनंती करायची आहे की अशा पद्धतीचे प्रवेश घेत असताना समोरचा पक्ष म्हणजे आम्ही नॅशनल अलायन्समधली शिवसेना ही दुखवणार नाही ह्याची दक्षता घेतली गेली पाहिजे आणि ते भविष्यामध्ये नक्की घेतील, कारण ते देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काम करतात.
हं, हं. हं. हं.